महिलेने मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर केलेले आरोप आणि त्या आरोपानंतर संबंधित महिलेला खंडणी प्रकरणातील अटक. या घटनेनंतर मुख्यमंत्री devendra fadanavis यांनी आमदार रोहित पवार, खासदार सुप्रिया सुळे, माजी आयुक्त प्रभाकर देशमुख यांच्यावर विधानसभा सभागृहात केलेले संबंधितांच्या संपर्काचे आरोप. या प्रकरणानंतर ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी संबंधितांनी कट केला होता, त्या कटातील रेकॉर्डिंग उपलब्ध आहेत. बीडची पुनरावृत्ती करण्याचा कट होता, कोणाला तरी कायमचं संपवून त्यांचं षडयंत्र माझ्यावर रचण्याचा कट होता, असा खळबळजनक दावा मंत्री जयकुमार गोरे यांनी केला आहे.
वाली कितपत सामील आहे त्याच्यात?
बिलकुल सामील आहेत, आपल्याला लक्षात येईल. आणि मी तर काय सांगेन, मी तुम्हाला त्यांनी कट करताना केलेलं व्हिडिओ रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे, ऑडिओ रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे, कटामध्ये चर्चा झालेलं ऑडिओ रेकॉर्डिंग माझ्यामध्ये आहे. याच्यामध्ये खूप मोठा प्लॅन होता, म्हणजे बीडची पुनरावृत्ती करण्याचा याच्यामध्ये प्लॅन होता. याच्यामध्ये संबंधितांना अगदी कुणाला तरी कायमचं संपवून त्याचं षडयंत्र माझ्यावर रचण्यापर्यंत यांचा प्लॅन होता. वेळ आली की हे सगळं मी सांगेन तुम्हाला आणि हे सगळे पुरावे आताही माझ्या मोबाईलमध्ये आता माझ्याकडे आहेत. मग थोडा तपास चालू आहे, तपास होऊ द्या, तपास झाल्यानंतर मी बोलेन त्यासंदर्भात.
प्रभाकर देशमुखांची 3 तास चौकशी झाली, अजून किती जण आहेत लिस्टमध्ये?
मी आपल्याला नम्रपणे सांगेन की जो प्रकार घडला, ज्या प्रकारासाठी विधानसभेमध्ये चर्चा झालेली आहे, ज्याच्यावर आता पोलीस तपास चालू आहे आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्पष्ट केलेलं आहे की संबंधित प्रकरणामध्ये कोण होतं, कुणी षडयंत्र रचलं, याचा तपास पोलीस करतायत. पोलिसांचा तपास चालू असताना मी त्याच्यावर बोलावं असं मला वाटत नाही. तपास झाल्यानंतर मला नक्की बोलायचं आहे याच्यावर, मला नक्की बोलायचं आहे याच्यावर, मी आपल्याला सांगतोय.
कारण
परंतु पोलिसांना त्यांचा तपास करू द्या, वस्तुस्थिती समोर येऊ द्या, मग आल्यानंतर दूध का दूध पाणी का पाणी होईल. आणि जर कोण दोषी नसेल तर त्यांना भ्यायचं काही कारण नाही. अजिबात शंका कुशंका न ठेवता पोलीस चौकशीला सामोरं जावं, पळून विमानानं पळून जायचे काही कारण नाही.
मोठमोठे नेत्यांची मोठमोठ्या नेत्यांची नाव आलीत ना त्यात, सुप्रिया सुळेंचं नाव घेतलं, रोहित पवारांचं नाव घेतलं.
नाही काय आता मुख्यमंत्री महोदयांनी जे सांगितलेलं आहे की बाबा हे लोक त्यांच्या संपर्कात होती, पण ऍक्च्युली त्या कटामध्ये कोण कोण सहभागी होती याचाही तपास चालू आहे आणि त्याच्यातल्या काही गोष्टी पुढे आलेल्या असतील, त्यामुळे कुणाची तर चौकशी चालू असेल, मला माहिती नाही पोलीस कुणाची चौकशी करते, पण नक्की आता भविष्यात चित्र स्पष्ट होईल. फक्त माझं राजकारणी मंडळींना एवढंच सांगणं आहे, बाबांनो, माया भगिनींना पुढं करून राजकारण करू नका, मैदानात येऊन आपण राजकारण करू. अशा पद्धतीचं राजकारण हे संस्कृतीला शोभणारं नाही आणि एवढ्या नीच आणि खालच्या पातळीवर राजकारणाच्या याच्यामध्ये जाऊ नये ही माझी भूमिका आहे. आजपर्यंत जयकुमार गोरे कधी केला नाही, पण मी सामना केला या सगळ्या गोष्टीचा सवय आहे, कारण मी सामान्य कुटुंबातला आहे, त्यामुळं मला हे सोसायची सहन करायची सवय आहे. परमेश्वरानं विठुरायानं ती ताकद माझ्यात दिलेली आहे. पण ठीक आहे, विठुराया एवढंही देतो की संकट जरी आली तर संकटातनं मार्ग पण विठुराया माझ्यासाठी तयार करून ठेवले.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.